जय महाकाली, ओम काळेश्वरी सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये फक्त आपल्याला जगण्यासाठी पैसाच पुरेसा असतो असं काही जणांचं मत आहे. त्याचबरोबर पैशाबरोबर आपल्याला काही सुख, आपल्या मनाची शांतता देखील तेवढीच महत्वाची असते असं काही जणांचं मत असतं. तर तुमचं मत कोणतं आहे ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बरं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांना म्हणजे बघा जे कर्जबाजारी झालेले आहेत, कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला एक कर्ज फेडायचं आहे आणि लगेचच तुमच्यावरती ते कर्ज फेडण्यासाठी दुसरा तुम्हाला कर्ज घ्यावं लागत आहे. एक कर्ज नील करायचे आहे, दुसरं कर्ज घ्यावं लागतं आहे. म्हणजे बघा, कर्ज हा काय तुमचा पाठ सोडत नाही, पिछा सोडत नाही आहे. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, अशा वेळेस तुम्हाला दोन महत्त्वाचे उपाय करायचे आहेत. तुमच्या घरामध्येच हे उपाय करायचे आहेत. उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठे बाहेर वगैरे कोणत्या मंदिरामध्ये कुठल्या कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. तुम्ही घरात बसून स्वतः हे दोन उपाय करायचे आहेत. हे दोन उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर राहणार आहे. त्याचबरोबर पैसा तुमच्याकडे आकर्षित होणार आहे. आता हे कशा प्रकारे होणार आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. ज्यांच्यावरती कर्जाचा डोंगर झालेला आहे, कर्जामधून ज्यांना बाहेर पडायचं आहे, कर्जामधून मुक्तता मिळवायची आहे, त्यांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन आहात तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील लवकरात लवकर लगेचच करा, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ म्हणजे उपयुक्त असे तुमच्यासाठीच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. नक्कीच सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला जेव्हा केव्हा मी व्हिडिओ शेअर करेल, अपलोड करेल, तेव्हा त्याचं नोटिफिकेशन देखील तुमच्याकडे येईल आणि तुम्ही देखील ते व्हिडिओ नक्की पाहाल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जर ती समस्या असेल म्हणजे समस्येनुसार उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तर बघा, सर्वात प्रथम आपल्या आयुष्यामध्ये बघा, कर्ज हे आपण घेतोय, आपल्याकडे आर्थिक समस्या येते, अडचण येतं, त्यावेळी आपण कर्ज घेत असतो. पैसा आपल्याकडे पुरत नाही आहे, पैसा आलेला घरामध्ये थांबत नाही आहे, पैसा आपण मेहनत करतोय, खूप कष्ट करतोय, त्याच्यामुळे आपण पैसा घरात घेऊन येतोय, परंतु आपल्या घरामध्ये अशी एखादी वेळ येते, अशी एखादी अडचण येते की तो पैसा आपण मेहनतीने कमवलेला आहे, सेव्हिंग केलेला आहे, ते सेव्हिंग केलेलं पूर्ण एकाच क्षणामध्ये आपल्याला ते घालवावं लागतंय, पूर्णपणे तिथे तो खर्च करावा लागतोय. तर अशा वेळेस त्याचबरोबर घरामध्ये एखादी व्यक्ती असेल किंवा तुम्ही स्वतः असाल किंवा तुमची मुलं असाल, कोणीही असेल, आजारपण त्या व्यक्तीला धरून राहिलेलं आहे, अगदी आजारपणाने ती व्यक्ती पुन्हा खिळून गेलेली आहे, तर त्या आजारपणामागे देखील तुमचा भरपूर पैसा हा वाया जात आहे, खर्च होत आहे. किंवा एखादी आपल्याला वस्तू घ्यायची आहे, एखादी वस्तू लगेचच खराब होते, ती वस्तू आपण रिपेअर करत नाही की दुसरी वस्तू लगेच खराब होते, मग आपल्याला नवीन वस्तू घेण्यासाठी परत आपल्याला कुठे काय कर्ज घ्यावं लागतं. किंवा आता सगळीकडे ते चाललेलं आहे डाऊन पेमेंट, म्हणजे काय लोनवरती सगळं काही घेणे. तर मग तुम्ही क्रेडिट कार्ड वापरत असाल, त्याच्यामुळे देखील तुमच्यावरती ते लोन तुमच्यावरती राहतच, म्हणजे ते कर्जच आहे तुमच्यावरती एक प्रकारचं. त्याचबरोबर आपण EMI ही सिस्टम आता भरपूर प्रमाणामध्ये वापरली जात आहे. EMI म्हणजे काय, तर ते देखील आपल्यावरती कर्जच झालेलं आहे. EMIच्या द्वारे तुम्ही मोबाईल घेता, फोन घेता आहात, टीव्ही, काही जे तुम्हाला हवंय ते तुम्ही घेताय. पण ते कसं घेताय, तुम्ही कर्ज घेऊनच घेत आहात. भलेही तुम्ही महिन्याला त्याचं इन्स्टॉलमेंट फेडताय, पण ते तुमच्यावरती कर्जच आहे. मग आता ह्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, आपल्याला कर्ज मुक्त राहण्यासाठी, आपल्या आयुष्यामधले जे काही सुखाचे क्षण आहे, आनंदाचे क्षण आहेत, ते आपल्याला उपभोगण्यासाठी आपण फ्री माइंड असणे अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे बघा, जेव्हा आपल्याकडे कर्ज असतं तेव्हा त्या व्यक्तीला घरामध्ये बैचेनी होते, त्या व्यक्तीला दिवस रात्र झोप येत नाही. त्याला फक्त एकच विचार असतो की कर्ज कधी संपणार, कर्ज कधी फिटणार, हे कर्ज फिटण्यासाठी मी काय करायचं, मी कुठून पैसा आणायचा, एवढंच त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये चालू असतं. ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांची म्हणजे त्या व्यक्तीलाच माहित असतं त्याचं दुखणं काय आहे ते, तुम्ही दुसऱ्यांशी ते शेअर करू शकत नाही. म्हणून तुम्ही हे दोन उपाय नक्की करा, नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या कर्जाचा जो डोंगर आहे तो हळूहळू तुमच्या आयुष्यातून नक्कीच कमी व्हायला लागेल आणि एका काळामध्ये आल्यावरती नक्कीच तो पूर्ण नष्ट होणार आहे आणि नंतर तुम्हाला दुसरं कर्ज घेण्याची गरज देखील लागणार नाही. आपल्याला उपाय काय करायचा आहे, अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. घरच्या साहित्यांमध्येच आपल्याला उपाय करायचा आहे. तुम्हाला उपाय करण्यासाठी काही बाहेरून काही खर्च म्हणजे खर्च करून कुठली वस्तू वगैरे देखील तुम्हाला ह्या ठिकाणी आणायची नाही. घरच्या साहित्यामध्येच आपल्याला हे उपाय करायचे आहेत. सर्वात प्रथम उपाय करायचा आहे तो उपाय आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. आता हा उपाय घरातील स्त्रियांनी, महिलांनी, जी कुळस्त्री आहे ते तिने केला तरी देखील चालेल, घरातील पुरुष मंडळी आहेत त्यांनी केला तरी देखील चालणार आहे. आता हा उपाय फक्त घरातच करायचा का, तर नाही. तुमचं कुठला व्यवसाय आहे, व्यवसायाचं ठिकाण आहे, बिझनेसचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय करू शकता, जेणेकरून तुमच्या त्या व्यवसायाच्या ठिकाणी तुमची ग्राहकी थांबली असेल, एखादा ग्राहक येतोय आणि परत तो नंतर येतच नाही, असं जर होत असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपाय करण्यासाठी शुक्रवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम शुक्रवारी पहाटे लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे तुम्ही नित्य पूजा करता, तुम्ही पूजा करत नसाल आणि तुम्हाला हा उपाय करायचा आहे तरीही तुम्ही छान आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. त्या दिवशी देवघरासमोर उभं राहायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. फक्त त्या दिवसासाठी तरी तुम्ही नक्कीच पूजा करायची आहे. त्या दिवसासाठी तरी नक्कीच लक्ष्मी माताला तुम्ही प्रार्थना करायची आहे तुमचं कर्ज नष्ट होण्यासाठी. तर धूप दीप अगरबत्ती लावून झाल्याच्या नंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, काचेची वाटी घ्यायची आहे. त्या काचेच्या वाटीमध्ये आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ म्हणजे अखंडच हवेत, मग त्याच्यामध्ये ते दुबार बासमती तुकडा वगैरे असं काहीही नको. जे अखंड असतं तेच तांदूळ घ्यायचं आहे, ज्याला अक्षता देखील आपण म्हणतो. प्रत्येक पूजेमध्ये आपण ते वापरत असतो.
अखंड अक्षता आपल्याला घ्यायच्या आहेत, तांदूळ घ्यायचा आहे. आता तांदूळ का बरं, तर तांदूळ हे लक्ष्मीकारक आहे. लक्ष्मीचं स्वरूप आपण तांदळाला मानत असतो. प्रत्येक पूजेमध्ये तांदळाचा विशेष असा मान असतो, त्या अक्षतांचा मान असतो आणि ह्या तांदळामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. आपल्या घरातली लक्ष्मी म्हणजे आपलं घरातलं धान्य म्हणजे ते तांदूळ असतं. म्हणून ते तांदूळ आपल्याला त्या बाउलमध्ये घ्यायचं आहे, वाटीमध्ये घ्यायचं आहे. अगदी वाटी भरूनच घ्यायचंय का असं नाही, अगदी अर्धी वाटी तुम्ही तांदूळ त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हळद कुंकू अर्पण करायची, वाहायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 5 गोमती चक्र घ्यायच्या आहेत. गोमती चक्र आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये आता प्रत्येकाकडेच असतं. 5 गोमती चक्र घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 5 आपल्याला पिवळ्या रंगाच्या कवड्या घ्यायच्या आहेत. आता गोमती चक्र आणि पिवळ्या रंगाच्या कवड्या हे प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. आता सोशल मीडियाच्या द्वारे अगदी प्रत्येकाच्या घराघरामध्ये हे कळलेलं आहे गोमती चक्र आणि पिवळ्या रंगाचं कवड्यांचं काय महत्व आहे. हे दोन्हीही लक्ष्मीकारक आहेत. लक्ष्मी माताला अत्यंत प्रिय असे ह्या कवड्या आणि गोमती चक्र आहेत. तर म्हणजे बघा, समुद्र मंथनामधून लक्ष्मी मातेच्या बरोबरच तिच्या पाठोपाठ कवड्या आणि गोमती चक्र हे उत्पन्न झालेलं आहे. म्हणून लक्ष्मीशी थेट संबंध येतो ह्यांचा. आणि ह्या वस्तू आपण लक्ष्मीकारक वस्तू घरामध्ये ठेवल्या तर लक्ष्मी आपल्यावरती अत्यंत प्रसन्न होते, आपल्यावरती प्रसन्न होऊन कृपादृष्टी तिची भरपूर प्रमाणामध्ये ती देत असते. म्हणून सर्वात प्रथम तांदूळ घ्यायचं, त्याला हळद कुंकू अर्पण करायची आहे. 5 पिवळ्या कवड्या, 5 गोमती चक्र घ्यायचं आहे आणि 5 नाणी आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायची आहे. आता हा नाणी म्हणजे काय, तर 1 रुपयाचं कॉइन असेल, 2 रुपयाचं, 5 रुपयाचं, कुठलीही 5 कॉइन आपल्याला घ्यायची आहेत. 5 नाणी आपल्याला त्याच्यामध्ये रोवायची आहेत, म्हणजे त्या तांदळामध्ये आपल्याला रोवायच्या आहेत. त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. तुकडा म्हणजे तुटलेला तुकडा घ्यायचा नाही, अखंड दालचिनी घ्यायची आहे, म्हणजे अखंड एवढी स्टिक असते, दालचिनीची स्टिक असते, ती आपल्याला घ्यायची आहे, तुकडा घ्यायचा आहे. आणि त्या दालचिनीच्या तुकड्याच्या भोवती आपल्याला एक जी नोट आहे आपण जी वापरतो, मग ती 10 रुपयाची असेल, 100 रुपयाची असेल, 20 रुपयाची असेल, अगदी कोणतीही 500 रुपयाची असेल तरीही चालेल. तुम्हाला जी नोट या ठिकाणी वापरायची आहे तुम्ही ती वापरू शकता. त्या नोटीवरती आपल्याला ग्रीन रंगाच्या पेनाने आपल्याला फक्त आणि फक्त स्वस्तिक काढायचं आहे. काय काढायचं आहे? फक्त स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला 6 नंबर, 6 एंजल नंबर आहे, तो नंबर आपल्याला त्याच्यावरती लिहायचा आहे. व्हीनस म्हणजे शुक्र ग्रह, शुक्र ग्रहाचा नंबर आहे 6 नंबर. 6 नंबर लिहायचा आहे आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते रोल करायचं आहे. बघा, ज्याप्रमाणे मी हे रोल केलेलं आहे, मग मी कलावा जो धागा असतो, मोलीचा धागा, त्याच्याने मी ह्या दालचिनीच्या स्टिकला ती नोट रोल केलेली आहे, गुंडाळलेली आहे आणि त्याच्यानंतर हे कलावा मी त्याच्यावरती बांधलेला आहे. आणि हे बांधून झाल्याच्या नंतर हे आपण त्या तांदळामध्ये आपल्याला ते ठेवायचं आहे.
आता ही ठेवून फक्तच ठेवून झाला उपाय का, तर नाही, ही ठेवून आपल्याला सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे? महालक्ष्मी अष्टकम आपल्याला म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम आपल्याला 11 वेळेला आपल्या हातामध्ये तो बाऊल घ्यायचा आहे, ती वाटी घ्यायची आहे. 11 वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. त्याला त्या वाटीला धूप दीप अगरबत्ती तिला ओवाळून घ्यायची आहे, तिला चार्ज करायचा आहे. 11 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्याच्या नंतर आपण ती वाटी आहे आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे शुक्रवारच्या दिवशी. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी ही नक्कीच येणार, नक्कीच ती प्रवेश करणार तुमच्या घरात, आकर्षित होणार ती तुमच्याकडे. आणि तुमच्या घरामध्ये जे पैशाचे आवक थांबलेले आहे ते पैशाचे आवक वाढतील. तुम्हाला पैशाचे जे तुम्हाला कुठे देणं वगैरे आहे ते देणे म्हणजे पैसे देण्यासाठी देखील मार्ग चारी बाजूने तुमच्याकडे उघड म्हणजे स्वतः ते मार्ग तुमच्याकडे चालून येतील. पैशाचे जे काही प्रॉब्लेम आहे ते पूर्णपणे नष्ट होतील. म्हणजे बघा, असं नाही हा उपाय केलाय तर वरून कुठून तरी गभाडं पडणार आहे पैशाचं आणि पावसासारखा पैसा येणार आहे असं नाही. म्हणजे बघा, तुम्ही जे प्रयत्न करत आहात त्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळणार आहे, 100% यश मिळणार आणि तिथून तुम्हाला मोबदला जो येणार आहे तुमच्या मनासारखा मोबदला त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये जे आजारपण राहिलेलं आहे ते आजारपण पूर्णपणे नष्ट होणार आहे. विना म्हणजे वायफळ जो खर्च होतो तो खर्च देखील तुमच्या स्वतःकडून तो खर्च कमी होण्यासाठी नियंत्रण त्या ठिकाणी त्या दिवसापासून तुमच्यावरती ते होणार आहे. उपाय करण्यासाठी फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेवायची आहे. उपाय केला तर हा उपाय नक्कीच तुमच्यासाठी वर्क करणार आहे. एवढा हा उपाय शुक्रवारच्या दिवशी नक्की करा ज्यांना कर्जातून मुक्तता मिळवायची आहे. हा उपाय घरीच नव्हे तर व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही करू शकता, जेणेकरून लक्ष्मी माता तुमच्याकडे स्वतः ती आकर्षित होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे तर तो म्हणजे हा उपाय केल्याच्या नंतर भगवान विष्णूंची सेवा देखील करायची आहे. विष्णूंची सेवा म्हणजे काय? व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि दुसरं म्हणजे विष्णू सहस्त्र नामावली, विष्णू सहस्त्र नामावली आपल्याला पठण करायचं आहे. अगदी एक एक वेळा म्हटलं तरी देखील चालणार आहे. ज्यांना म्हणणे शक्य नाही त्यांनी युट्यूबवरती लावून ऐकलं तरी चालेल किंवा त्याचं PDF काढून तुम्ही ते वाचलं तरी देखील चालणार आहे. अशा प्रकारे व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्र नामावलीची सेवा करायची आहे. कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या ठिकाणी लक्ष्मी माता ही स्वतः येते, स्वतः आकर्षित होते आणि त्या ठिकाणी ती स्थिर राहते. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंचं वास्तव्य असतं त्याच ठिकाणी माता लक्ष्मी ही राहत असते. म्हणून तिचा चंचलपणा आपल्याला घालवण्यासाठी आपल्याला हे दोन उपाय करायचे आहेत आणि विशेष प्रभावी असे हे उपाय आहेत. प्रत्येकाने ज्यांच्या आयुष्यामध्ये कर्ज आहे किंवा कर्ज नाही आहे त्यांनी देखील हे उपाय करा, जेणेकरून तुमचा जो धनाचा संचय आहे तो वाढत जाईल, तुमच्या पैशाची आवक आहे ती वाढत जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये कधीच पैशा पाण्याला कोणत्याही प्रकारची कमतरता येणार नाही.
तर आजचा व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपण नवीन आहात चॅनलला तर लगेचच सबस्क्राईब करा. झालेली पूर्ण सेवा मी आई महाकालीच्या चरणी अर्पण करते आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.